नमस्कार, आज आपण संक्रांती विशेष तिळाचे मस्त असे खुसखुशीत लाडू बनवणार आहोत. अगदी झटपट होणारी ही लाडूची रेसिपी आहे, तरी रेसिपी शेवटपर्यंत नक्की पहा. इथे मी एक कढई गरम करून त्यात 1 कप पांढरे तीळ घालून घेतले आहे. आता तीळ हे आपल्याला अगदी मंद आचेवर छान असे खमंग भाजून घ्यायचे आहे. आता या ठिकाणी मी पॉलिश केलेल्या तिळाचा वापर केला आहे. तुम्ही अनपॉलिश तीळ देखील वापरू शकतात. आता आपल्याला मंद आचेवर सतत हलवत हे तीळ छान असा रंग बदलेपर्यंत छान असे भाजून घ्यायचे आहे. तुम्ही इथे बघू शकता तिळाचा हलकासा रंग बदलला आहे. तीळ हे आपले छान खमंग भाजले आहे. आता गॅस बंद करायचा आहे व आपल्याला तीळ हे एका ताटात काढून घ्यायचे आहे व थंड करून घ्यायचे आहे. आता यानंतर आपल्याला लाडवांसाठी लागणारा पाक तयार करायचा आहे. त्यासाठी एक जाडबुडाच्या कढईत इथे मी 2 चमचे साजूक तूप घालून घेतलं आहे व त्यावर 1 कप आपल्याला बारीक चिरलेला गूळ घालायचा आहे व गूळ घालताच आपल्याला त्यावर 2 चमचे पाणी घालायचं आहे. आता पाणी का घालायचं तर पाणी घातल्यामुळे पाक हा कडक होत नाही व लाडू हे अगदी खुसखुशीत मऊ आपले तयार होतात. अशा पद्धतीने आता गूळ हा आपल्याला संपूर्ण आपल्याला छान असा वितळून घ्यायचा आहे व पाक करून घ्यायचा आहे. इथे मी चिक्कीचा गूळ न वापरता साध्याच गुळाचा वापर केला आहे. चिक्कीचा गूळ जर तुम्ही लाडवांमध्ये वापरला तर लाडू हे कडक होतात, टणक होतात व ते दाताने तुटत नाही. त्यामुळे लक्षात ठेवा, कधीही लाडू बनवण्यासाठी साध्याच गुळाचा वापर करायचा आहे. इथे बघू शकतात 1 मिनिट झाला आहे, छान असा आपला पाक तयार होत आहे. पाकावर छान अशा पद्धतीने फेस आला की समजावं आपला पाक हा तयार होत आहे. आता आपण हा पाक टेस्ट करून बघणार आहोत. त्यासाठी एका वाटीत इथे मी पाणी घेतलं आहे व त्यावर थोडासा पाक घालून घेतला आहे. आता आपल्याला लाडू हे मऊ खुसखुशीत करायचे आहे. त्यासाठी अशा पद्धतीने जेलीसारखी कन्सिस्टन्सी आपल्याला पाकाची हवी आहे. या ठिकाणी लगेचच मी गॅस बंद केला आहे, जेणेकरून पाक हा आपला कडक होणार नाही. त्यानंतर अगदी थोडेसे भाजलेले शेंगदाणे टाकले आहे व लगेचच आपल्याला भाजलेले तीळ यावर घालून घ्यायचे आहे व हे मिश्रण छान असं एकत्र करायचं आहे. आता या नंतरची प्रोसेस ही आपल्याला अगदी पटापट करायची आहे, जेणेकरून हे मिश्रण कडक होणार नाही. आता हे मिश्रण सतत हलवत आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण लाडू वळत असताना लगेचच कडक होतं, त्यासाठी एक ट्रिक मी तुम्हाला सांगणार आहे. या ठिकाणी इथे मी एक तवा छान असा गरम करून घेतला आहे व गरम तव्यावरच आपल्याला हे मिश्रण ठेवायचं आहे, म्हणजे बराच वेळ हे मिश्रण कडक होत नाही, गरम राहतं. आता एका ताटाला अशा पद्धतीने मी साजूक तूप लावून घेतलं आहे. त्यानंतर लगेचच या ताटावर आपण तयार मिश्रणाचे गोळे ठेवून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण एका चमच्याचं माप सेट केलं आहे व अशा पद्धतीने आपल्याला थोडे थोडे गोळे थोड्या थोड्या अंतरावर ठेवायचे आहे, म्हणजे लाडू हे पटापट वळले जातात. अशा पद्धतीने थोडंसं साईडला मी पाणी देखील घेतलं आहे, हाताला थोडंसं पाणी लावलं आहे व ताटातील एक एक गोळा घेऊन पटापट एकसारखे असे लाडू मी वळून घेत आहे. अगदी झटपट लाडू करण्यासाठी हे अगदी नवीन ट्रिक आहे. अशा पद्धतीने एका चमच्याचं तुम्ही माप सेट करून घ्या, ते गोळे ताटावर ठेवा व अशा पद्धतीने पटापट तुम्ही लाडू वळू शकता. तुम्ही इथे बघू शकतात लाडूला टेक्स्चर देखील अगदी छान आलं आहे. अगदी अगदी गोल गरगरीत हे लाडू वळून तयार होत आहे. अशा पद्धतीने पाण्याचा हात आपण लाडवांना लावला की हाताला चटके देखील लागत नाही व लाडू देखील एकसारखे छान असे वळले जातात. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकतात मस्त असे आपले तिळाचे लाडू झटपट वळले जात आहे आणि या पद्धतीने लाडू वळले की लाडू देखील आपले झटपट तयार होतात, कमी वेळ लागतो व मिश्रण देखील कडक होत नाही. तुम्ही देखील या पद्धतीनेच लाडू तयार करून बघा, अगदी छान असे तुमचे लाडू तयार होतील. आता अशाच पद्धतीने इथे मी सर्व लाडू या ठिकाणी वळून घेतले आहे. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकतात मस्त असे गोल गरगरीत तिळाचे हे आपले लाडू तयार झाले आहे. कुठेही हा लाडू तुम्हाला टणक झालेला किंवा कडक झालेला दिसणार नाही. अगदी खुसखुशीत नरम हा लाडू झालेला आहे. या पद्धतीने तुम्ही देखील या मकर संक्रांतीला हे लाडू नक्की तयार करून बघा व लाडू कसे झाले हे मला नक्की कळवा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्हा सर्वांना संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.